मैत्रिणींनो, आज मी एकदम सोपी अशी पातोळ्याची रेसिपी दाखवते. ती मला वाटतं असं कोणच बनवत नाही, मीच बनवते, पण ती खरंच सांगते खूप सोपी आहे आणि जास्त वेळ घेणार नाही रेसिपी. त्यामुळे चला पटकन सुरुवात करूया आपण रेसिपीला. तर इथे मी 20 रुपयाची हळदीची पानं आणलेली, ती बऱ्यापैकी मोठी होती, तर मला जवळजवळ 4 ते 5 पानं मिळाली, त्यामुळे पुरेशी होती. तुमच्याकडे कितीला मिळतात हळदीची पानं? आता खूप ताजी आणि हिरवीगार अशी हळदीची पानं मिळतात. तर मी इथे सर्वप्रथम ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे पाण्याखाली आणि नंतर आपल्याला हे सुक्या कपड्यांनी पुसून घ्यायची आहेत पानं. दोन्ही बाजूनी छान पुसून घेतली तर दोन्ही बाजूचे देठ कापून घ्यायचे आहेत या पद्धतीने कैचीनी. आणि इथे आपल्याला आकार द्यायचे आहेत, किती मोठे छोटे तुम्हाला पातोळ्या बनवायचे आहेत तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला अंदाज घेऊन कापून घ्यायचे आहेत पानं. सगळी पानं अशी पद्धतीने तयार करून ठेवूया. चला दुसऱ्या बाजूला कढईमध्ये आपण अर्धा चमचा तूप टाकलेला आहे आणि 2 नारळाचा किस आपण इथे घेतलेला आहे. सुका नारळ आणि गोड पाण्याचा असेल ना तर पातोळ्या अजून छान बनतात. तर आपल्याला 1 मिनिटं व्यवस्थित तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं हे खोबरं. 1 मिनिटं झाल्यानंतर मी इथे अर्धी वाटी गुळाची पावडर वापरलेली आहे. तुम्ही गुळाची ढेपही वापरू शकतात, पण मी शक्यतो गोडसर काय बनवायचं असेल तर मी गुळाची पावडरच वापरते. तर जेवढं तुम्ही गोड खाता त्याप्रमाणे प्रमाण कमी जास्त ते करू शकतात. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की छान असं एकजीव झालेलं आहे सर्व मिश्रण. तिथे आपल्याला अर्धा चमचा इथे वेलची पावडर टाकायची आहे. मी वेलची पावडर आधीच बनवून ठेवते फ्रीजमध्ये. ती बनवायची असेल तर आपण वेलची घेऊन येतो, 100 ग्रॅम 200 ग्रॅम जी काय तुम्ही आणाल त्याच्यासोबत 2 ते 3 चमचे आपण साखर टाकून व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक पूड करून घ्यायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची. काचेच्या बरणीत मस्त 1 ते 2 महिने राहते आणि आयत्या वेळेला आपल्याला सोपी पडते वापरायला. तर हे छान मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. आता थंड करत ठेवायचं आहे. दुसऱ्या बाजूला मी इथे जे मेन आहे प्रोसेस ती दाखवते. इथे 200 ग्राम मी रेडीमेड तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर घरामध्ये तांदळाचं पीठ असेल तर 2 कप असं प्रमाण घ्या. तर 200 ग्राम प्रमाणे मी हे पूर्ण पाकिट कापून यामध्ये बाउलमध्ये टाकते आहे इथे. तर तुमच्याकडे जर उकडे तांदूळ असतील तर रात्रभर भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी पण जाडसर असं भरड काढून त्याचा वापर करू शकता तुम्ही. तर इथे आपण 200 ग्राम तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडं थोडं करून आपण हे रूम टेम्परेचर म्हणजे साधं पाणी वापरलेलं आहे मिक्स करायला, गरम पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. थोडं थोडं करून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एकसाथ पाणी टाकू नका, पातळ झालं तर हे पातोळ्या अजिबात बनणार नाही. त्यामुळे थोडं थोडं अंदाज घेऊन आपल्याला हे मिक्स करायचं आहे गुठल्या सोडवत सोडवत.
तर मी एक पूर्ण ग्लास इथे ओतलेला आहे. तर जवळजवळ 2 ते 2.5 ग्लास मला इथे लागलेले आहे पूर्ण मिश्रण तयार करायला. तर मी जसं दाखवते तसं थोडं थोडं प्रमाण करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता कन्सिस्टन्सी मी ते दाखवते तुम्हाला. एवढं दाटसर आपल्याला हे पीठ लागणार आहे, जास्त पातळ ना जास्त जाड. तर ह्या पद्धतीने एक मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला वाटीमध्ये तुम्ही तूप बघू शकता. तर हे सगळं आपण तयार करून ठेवलं आहे. चला आता मी एक दाखवते. मी पान शोधते खरं तर तुम्हाला दाखवायला सोप्या पद्धतीने छान व्यवस्थित आपल्याला कसं बनवता येईल पातोळ्या तसं. तर इथे जो V shape आहे तो वरच्या दिशेला ठेवायचा आहे. तो छान आपल्याला हाताच्या साहाय्यानेच लावून घ्यायचे, जेणेकरून पूर्ण तयार झाले की अलगद ते पातोळ्या पानाला न चिटकतात निघतात. तर असं व्यवस्थित लावलं वरच्या बाजूला की आता हे मिश्रण तुम्हाला मी दाखवते कसं घ्यायचं आहे ते. हे एक चमचा आपण मिश्रण घेतलेलं आहे, मधोमध असं टाकायचं आहे आणि चमच्याच्या सहाय्यानेच पसरून घ्यायचं आहे. आता पसरवताना एक लक्षात ठेवा की एकदम पातळ किंवा एकदम एकदम जाड असं आपल्याला मिश्रण ठेवायचं नाही. एकदम पातळ ठेवलं तर ते व्यवस्थित बनत नाही पातोळ्या आणि एकदम जाड बनवले तर शिजत नाही. त्यामुळे मध्यम आपल्याला जितकं व्यवस्थित एकसारखं आपल्याला हे पीठ पसरून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने छान. हे बघा अशा पद्धतीने. खरं तर ह्या सुरुवातीला तुम्हाला थोडा वेळ लागेल पहिली 1-2 पातोळ्या करायला. एकदा हात बसला का पटपट बाकीच्या पण पातोळ्या होऊन जातात. ट्रस्ट मी, नेहमीची जी प्रोसेस आहे त्यापेक्षा फार कमी वेळ लागतो ह्याला. आणि ह्या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण सोडायचं आहे, जेणेकरून आजूबाजूला न पसरता एकसारखं मधोमध ते पडेल मिश्रण. तर ह्या पद्धतीने आपल्याला छान असं भरून घ्यायचं आहे. छान भरा मिश्रण तर छान चव येते पातोळ्यांना. दोन्ही बाजूनी अलगद आपल्याला घ्यायचं आणि चिटकवायचं आहे. ते पटकन चिटकतं कारण ते ओलसर आहे पीठ त्यामुळे. तर थोडंसं आपल्याला असं चिटकून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मिश्रण शक्यतो बाहेर पडत नाही, पण प्रिकॉशन म्हणून आपण चारी बाजूनी असं दाबून घ्यायचं आहे. असंच आपण बाकीचेही बनवून घ्यायचे आहेत पानं. झटपट बनतात. आपल्याला इतर वेळेला उकड वगैरे करायला आणि परत थापायला वेळ लागतो, ह्याला असं काहीच करायला लागत नाही आणि चव मात्र तीच लागते. तर आपण आता इथे चाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण सगळे तयार झालेली पानं ठेवायची आहेत. दुसऱ्या बाजूला गरम करत ठेवलंच आहे आपण पाणी. तर हे तयार झालेलं आहे. यामध्ये एक अशी जाळी ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे पातोळ्या करायला आणि वरून झाकण ठेवायचे. आता लक्षात ठेवा, इतर वेळेला उकड काढून आपण जेव्हा पातोळ्या बनवतो तेव्हा ते लगेच होऊन जातात 10 मिनिटात. इथे जरा 5-10 मिनिटं जास्त द्यायला लागतील कारण कचवट पीठ वापरलेलं आहे आपण. तर छान असं सुगंध दरवळला घरामध्ये म्हणजे समजून जायचं की आपल्या छान अशा पातोळ्या तयार झालेल्या आहेत.
झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करायला ठेवायचे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे काढायचे, तरच ते पान सोडतील, नाहीतर चिकट होतात ते पातोळ्या. हे पूर्ण थंड झाल्यानंतर मी दाखवते. एक मोठ्या आकाराचं पातोळी घेतलेली आहे, तुम्हाला दाखवायला किती छान गच्च भरलेलं आहे आणि छान असे शिजले. वरच्या बाजूने आपण भरलेले आहे ते मिश्रण, त्यामुळे आकारही छान आले आहेत पातोळ्यांना. आणि तुम्हाला मी तुकडा करून दाखवते, अलगद तुटतोय, छान शिजलेला आहे आणि एक नंबर तुपासोबत लागतो. या नागपंचमीला या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.